नमस्कार मित्रांनो, जयवंत आवटे विचार तरंग या यूट्यूब चॅनेलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पुणे आणि तळेगाव परिसरामध्ये एक शिवे एक छोटंसं गाव आहे. या गावाकडे जात असताना आपल्या मनात विचार येतो की या गावातील घरामध्ये चार पुस्तकं असतील का नसतील, परंतु हे गाव वाचनाने समृद्ध आहे हे पाहून आपण चकित होतो. कैलासवासी रामचंद्र महादेव गडदे स्मृती वाचनालय व स्वातंत्र्यवीर सावरकर युवा मंडळ शिवे यांच्या माध्यमातून या गावातील शेकडो युवक अधिकारी झालेले आहेत. असे ह्या समृद्ध गावात एक व्याख्यानमाला चोवीस वर्ष सुरू आहे. वाचनालय आणि युवा मंडळाच्या माध्यमातून सुरू असलेल्या ह्या व्याख्यानमालेची शिस्त पाहून अक्षरशः मी चकित झालो. पाहुणा यायच्या अगोदर सगळेजण स्वयंशिस्तीने बसलेले असतात. स्वागत, प्रास्ताविक, ओळख अत्यंत अल्पाक्षरी असते आणि वक्त्याला भरभरून बोलायला दिलं जातं. त्याचा प्रत्येक शब्द कानात प्राण आणून ऐकला जातो आणि कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांशी प्रेमानं, मायेनं आणि विश्वासानं संवाद साधून जेवण केलं जातं. त्या पंक्तीसुद्धा अत्यंत शिस्तीने असतात. अगदी हात धुवायलासुद्धा भांडं त्यांच्या जवळ आणून दिलं जातं. जेवण झाल्यानंतर पुन्हाही तेच भांडं फिरवलं जातं आणि सगळेजण व्याख्यानाबद्दल चिंतन मनन करत राहतात. पाहुण्यांचा निरोप देईपर्यंत गावातील एकही व्यक्ती कुठेही जात नाही. मायमाऊली भरभरून दाद देतात. अशा ह्या समृद्ध व्याख्यानमालेत जाता आलं, व्यक्त होता आलं आणि ही व्याख्यानमाला सुरू ठेवणारे गडदे साहेब खरंच आयुष्याचा एक भाग होऊन गेली. अशी समृद्ध माणसं आपल्या जीवनात असणं म्हणजेच आपल्या आयुष्याची श्रीमंती वाढवणं आहे असं मला वाटतं. या व्याख्यानमालेमध्ये जात असताना झालेला आनंद आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत लक्षात राहील.